शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बीडीएस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.
दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा असून अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष मंदिरात गुरुपौर्णिमेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. सालाबादाप्रमाणे यंदाही गुरुवारी गुरुपौर्णिमा उत्सव इथं मोठ्या भक्तिभावाने संपन्न होणार आहे. तसेच हे मंदिर भक्तांसाठी बावीस तास खुले राहणार असल्याची माहिती श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. पावन गुरुपौर्णिमा निमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. भक्तांसाठी ठिकठिकाणी सोयी करण्यात आल्या आहेत. तसेच मंदिरात नित्यनियमाने होणारी काकड आरती पहाटे चार वाजता होईल. त्यानंतर पुरोहित मोहन पुजारी आणि मंदार महाराज पुजारी यांच्या हस्ते गुरुपूजन होणार आहे. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता आणि भाविकांना स्वामींचे दर्शन सुलभतेने होण्यासाठी मंदिराचे महाद्वार गुरुपौर्णिमा रोजी रात्री दोन वाजता उघडणार आहेत. तसेच गर्दीच्या अनुषंगाने मंदिरात स्वामी भक्तांचे नित्यनियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला असल्याचे चेअरमन इंगळे यांनी सांगितलं.
ब्रह्मांडाचे नायक आणि सर्व गुरूंचे गुरु असलेले श्री स्वामी समर्थच्या मंदिरामध्ये, श्री वटवृक्ष मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये आणि भक्तांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी प्रथमच यावेळी मंदिर जे आहे वटवृक्षाचं ते चोवीस तासापैकी बावीस तास खुलं राहणार आहे. आणि मंदिरातला जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा संध्याकाळी सात वाजता सात वाजता शेजारती आणि पालखी सोहळा होईल. साधारणतः ती सात ते आठ सव्वा आठ पर्यंत ती पालखी सोहळा उरकला जाईल आणि त्यानंतर पुन्हा दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात येईल आणि साधारणतः बारा वाजेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमा संपोस्तपर्यंत हे दर्शन स्वामी भक्तांचं राहील. सर्व स्वामी भक्तांना देवस्थानच्या महेंद्रगिरी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे बारा ते दोन या वेळेमध्ये भोजन महाप्रसाद देखील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने सोय करण्यात आलेली आहे. त्याचा देखील यासाठी विश्वस्त समिती असेल, सेवेकरी वर्ग असेल, यांचं सर्वांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे. पुजारी मंडळ असेल, पुजारी जे आहेत मुख्य पुजारी, त्यांचं देखील सहकार्य लागणार आहे.